नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य शासनाकडून आश्वासन न पाळल्याने दिनांक 29 ऑगस्टपासून राज्य कर्मचारी बेमुदत संपावर, प्रशासकीय कामकाज रखडणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडून दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संप पुकारला जाणार आहे. सदरचा संप हा राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र यांच्या वतीने पुकारण्यात आलेला आहे. याबाबत सदर संघटनेचे निमंत्रक तथा सरचिटणीस श्री विश्वास काटकर यांच्या वतीने दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्धी पत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदर प्रसिद्धी पत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे मार्च 2023 मध्ये सांप्रत राज्य शासनाने 17 लाख शासकीय कर्मचाऱ्यांच्या 7 दिवसाच्या संपात न भूतो न भविष्यतो उद्रेक अनुभवला आहे. या नेमस्त परंतु प्रखर असणाऱ्या आंदोलनाचा सकारात्मक विचार करून राज्य शासनाने कर्मचारी शिक्षकांच्या समन्वय समितीसह दीर्घ चर्चा केली. त्यावेळी खुद माननीय मुख्यमंत्र्यांनी जुन्या पेन्शनप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यात येईल अशी लेखी हमी दिली आहे. त्यानंतर माहे डिसेंबर 2023 पर्यंत त्याबाबत कोणतीच सकारात्मक प्रगतिशील कार्यवाही दिसून न आल्यामुळे कर्मचाऱ्यांनी पुन्हा दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपाची घोषणा केली. सदर संप आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनासह पुन्हा झालेल्या चर्चेनुसार तत्कालीन अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना जाहीर केली. परंतु पुन्हा येरे माझ्या मागल्याप्रमाणे आजपर्यंत शासनाने कोणत्याही स्वरूपात सुधारित पेन्शन संदर्भातील शासन निर्णय अथवा अधिसूचना अद्याप पारित केलेली नाहीत. त्याचबरोबर केंद्र सरकारप्रमाणे सेवानिवृत्ती उपदान देणे, 12 वर्षाच्या नंतर सेवानिवृत्ती वेतन तसेच अंशराशीकरण पुनर्स्थापना करा. केंद्राप्रमाणे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात अधिसूचनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया सुरू झालेल्या कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करा. सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षे करा. विविध संवर्गातील रिक्त असणाऱ्या पदांवर 40% पद कायमस्वरूपी नियुक्तीद्वारे भरा. शैक्षणिक विभाग अंतर्गतील शिक्षक कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी विशेष चर्चासत्र आयोजित करणे, अनुकंपावरील उमेदवारांना विना अट नियुक्त्या द्या अशा प्रलंबित मागण्यांकरिता माननीय मुख्य सचिव पातळीवर चर्चासत्र आयोजित करून शासन निर्णय पारित केले जाईल अशा प्रकारचे आश्वासन देण्यात आले होते. परंतु या आश्वासनाला राज्य शासनाकडून तडा दिला आहे.
यामुळे सदरची परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील तब्बल 17 लाख कर्मचाऱ्यांमध्ये कमालीची संतप्त आहेत. यामुळे आता नाईलाजाने त्यांचा हा संप दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संप आंदोलनाचा निर्णय दिनांक 10 ऑगस्ट रोजी मुंबईत झालेल्या राज्यस्तरीय समन्वय समितीच्या सभेत एकमुखाने घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.